नमस्कार, BHARAT SUPERFAST LIVE news चॅनलवर आपले सर्वांचे हार्दिक स्वागत. आधार प्रतिष्ठान व उडाण सामाजिक संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने RT-PCR व कोरोना अँटीजन शिबिर आयोजित करण्यात आले होते. याबाबत आपण सविस्तर वृत्त पाहूया. आधार प्रतिष्ठान व उडाण सामाजिक संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने सुभाष टेकडी सिद्धार्थ स्नेह मंडळ मैदान उल्हासनगर 4 येथे RT-PCR व अँटीजन कोरोना चाचणी शिबिर आज दुपारी 12 ते 3 या वेळेत घेण्यात आले. सदर कोरोना चाचणी शिबिराला 2 तासात 41 नागरिकांनी शिबिराचा लाभ घेतला. अँटीजन चाचणीचा रिपोर्ट लगेच देण्यात आला, तर RT-PCR चाचणीचा रिपोर्ट नागरिकांना 2 दिवसांनी देण्यात येणार आहे. सदर शिबिर आम्रपाली येथे आज सकाळी 10 ते 12 या वेळेत घेण्यात आले होते. त्यानंतर 12 ते 3 या वाजता सिद्धार्थ स्नेहमंडळ सुभाष टेकडी येथे घेण्यात आले. या कोरोना चाचणी शिबिराला उल्हासनगर महापालिकेच्या वैद्यकीय अधिकारी डॉक्टर सुवेदिका सोनवणे यांच्यासह आरोग्य कर्मचारी, आशा वर्कर यांनी या शिबिरात सहभाग घेऊन नागरिकांची कोरोना चाचणी करण्यात आली. सदर कोरोना चाचणी शिबिर यशस्वी करण्यासाठी विकी घाडे, प्रवीण निकम, प्रकाश सोनवणे, DJ Bagul, Valmik Sonawane आणि यांनी परिश्रम घेतले. सदर शिबिराला संदीप डोंगरे, अध्यक्ष आधार प्रतिष्ठान यांच्या प्रयत्नाने यशस्वी झाले, अशी माहिती महेंद्र अहिरे, अध्यक्ष उडाण सामाजिक संस्था यांनी दिली आहे व त्यांनी शिबिर यशस्वी केल्याबद्दल सर्वांचे आभार मानले आहे. धन्यवाद. BHARAT SUPERFAST LIVE news चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.